हा नवीन game मी मागवला अन्विक्षासाठी, तिचा बर्थडे गिफ्ट म्हणून, आणि वापरतो सुमित. त्यात काही हरकत नाही, दोघं बहीण भाऊ तर शेअरिंग केअरिंग ऑलवेजच करू शकते. पण ह्या गेमची एक ड्रॉबॅक आहे. हे एक लाकडाची पाटी आहे, याच्यामध्ये असे मल्टिपल कलर्स आहे आणि ते डाईस टाकावं लागतं आणि जो कलर येईन तो आपल्याला या याच्यामध्ये भरावा लागतं. चला या गेमचं नाव सांगते. या गेमचं नाव आहे मेमरी chess. ठीक आहे, मुलांमध्ये ॲक्टिव्हिटीज वाढवण्याकरता हा game आहे. आता मी पहा हुशार व्यक्ती काय करून राहिली आहे. एका हाती मोबाईल आणि हे काढण्याचा प्रयत्न. मग अशी नाही सटकन निघाला. मला वाटलं चला तुम्हाला व्हिडिओ करून दाखवावंच काय नवीन गा आहे ह्या गेममध्ये. तर याचा एक प्रॉब्लेम आहे बघा. प्रॉब्लेम हा आहे की हे जे तुम्हाला एक साईडला व्हाईट कलरची जे गोटी दिसते, त्या गोटीचा जो रेड कलर आहे आणि हा व्हाईट कलर आहे, हा व्हाईट कलर निघाला आहे त्याच्या साईडच्या गोटीचा. ठीक आहे, आता हे निघालं आहे. आता हे मला फेविकॉलने चिपकावं लागेल, फेविक्विकने चिपकत नाही, उगाच डो. आता हे याला जे छप्पन छिद्र पाडले आहे ना, ह्या निघता निघेना. मला वाटलं का सटकन निघून मी माझी हुशारकी दाखवून देईन, पण या गेमने माझी पूर्ण हुशारकी एका मिनटातच रिकामी केली. खरंच याचं नाव मेमरी chess game काही खोटं नाही आहे. अच्छा निघलं नाही म्हटलं वृत्ते की काय माझ्या हाताला कुठला ड्राईव्ह वापरावून कुठला नाही काही सांग सा काही म्हणजे येतच नव्हतं डोक्यामध्ये. चला मग कशी तरी धडपण करू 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 ठोकलं टोचलं लागलं आहा केलं आणि साईडला ठेवलं, काढलं, तरी पण निघेना. तरी पण मी काही हार मानणारी नव्हती. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे काढायचा प्रयत्न सुरूच होता. चला ह्या गम गेमची तुम्हाला विशिष्ट सांगते, वैशिष्ट्य सांगते, म्हणजे विशिष्ट जाऊ दे, जास्त मराठी सखोल भाषेतही बोलणं काही आपल्याला परवडणार नाही, कारण की आपल्या जिभेला पुरवणार नाही. विषय तो नाही, विषय हा आहे की हा game मी जेव्हा फ्लिपकार्टवर पाहिला त्याची प्राइसिंग साडेआठशे, नऊशे, साडेनऊशे एवढी होती आणि हा मिशोला मला फक्त आणि फक्त दोनशे ब्याण्णव रुपयाला मिळाला, दोनशे ब्याण्णव रुपयाला बस. आणि खरंच परवडला ह्या game, कारण की तिथे एवढा एक्सपेन्सिव्ह दाखवत होता. इथे हे पण मी सांगते ना, सेम तिथे पण हा प्रॉब्लेम प्रत्येकालाच आला असता, कारण की हे डाईस आहे. हे डाईस नाही का, म्हणजे जो मागचं रेड कलर ग्रीन कलरचे हे निघेना असं झालं. आत्ता पण निघाला नाही पा, किती वेळची वाट पाहत आहे की आत्ता निघन मग निघन, पण निघाला नाही. चांगली परीक्षाच घेत आहे, घेन ना एवढं एवढं न त्यातही मी इतकी हुशार की मला तुम्हाला दाखवण्याच्या चक्करमध्ये मी मोबाईल पकडून आहे, दुसरा मोब दुसरा हातही लावला असता तरी निघालं नसतं. एक बारीकचं छिद्र, आ फायनली निघाला, निघाला रे बा. आत्ता कुठं शांतता येत आहे. पण मी तुम्हाला सांगते मेमोरी chess गेमच्या नावाने फायनली पहा ह्या किती छिद्र झाली, एक दोन तीन चार पाच सहा छप्पन छिद्र होऊन गेले आहे ह्या एका गोटीला. आता हे फेविकॉल लावणार आणि ते वापस चिटकवणार. आता माझा थोबडा पहा, एवढूशा गेमनी, ह्या मेमरी chess गेमनी माझी मेमरी पूर्ण थकली. हा game मुलांसाठी ठीक आहे, कारण की त्या गोट्या फसवून मोकळे होऊन जाईल, पण आपले मुलं जेव्हा आपल्याला काम देते की हे गोटी काढून दे, ते असाच थकलेला चेहरा आणि घामाजलेला चेहरा दिसतो.